एकेकाळी एका छोट्या गावात अर्जुन नावाचा तरुण राहत होता. अर्जुनचे जीवन साधे होते, पण खरे प्रेम शोधण्याची त्याची सर्वात मोठी इच्छा होती. जेव्हा त्याला खरे प्रेम भेटले, तेव्हा त्याचे आयुष्य किती सुंदर होईल असा विचार त्याने अनेकदा केला. पण आयुष्याने त्याला आतापर्यंत प्रेमापासून वंचित ठेवले होते. एके दिवशी अर्जुन गावाबाहेरच्या जंगलात फिरायला गेला. जंगलात एक जुने मोठे झाड होते, ज्याच्या खाली तो अनेकदा बसायचा. त्या दिवशी तो तिथेच बसून आपल्या इच्छेचा विचार करत होता. तेवढ्यात अचानक एक म्हातारी बाई समोर आली, जिच्या डोळ्यात अनोखी चमक होती. तिने अर्जुनला विचारले, बेटा, तुला एवढी चिंता कशाची आहे? अर्जुनने आपल्या मनातील भावना त्या महिलेला सांगितल्या. तो म्हणाला, आई, मला खरे प्रेम हवे आहे, पण ते कुठे मिळेल ते मला माहीत नाही. म्हातारी हसली आणि म्हणाली, बेटा, प्रेमाचा शोध खूप कठीण आहे, पण मी तुला मदत करू शकते. हे एक जादूचे फूल आहे. ज्याला ते सापडते त्याची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होते. अर्जुनचे डोळे चमकले. त्याने कुतूहलाने विचारले, आई, तू मला ते फूल देशील का? म्हातारीने अर्जुनला एक सुंदर लाल फूल दिले आणि म्हणाली, हे फूल तुझ्या हृदयाजवळ ठेव आणि जेव्हा तुला असे वाटेल की तुला खरे प्रेम मिळाले आहे, तेव्हा हे फूल त्या व्यक्तीला दे. अर्जुनने ते फूल स्वतःकडे मोठ्या प्रेमाने ठेवले. तो घरी परतला आणि मनापासून वाट पाहू लागला. काही महिन्यानंतर गावात एक नवीन कुटुंब आले, ज्यात राधा नावाची सुंदर मुलगी होती. राधाच्या सौंदर्याने आणि नम्रतेने अर्जुनचे मन जिंकले. हेच खरे प्रेम आहे याची त्याला खात्री पटली. हळूहळू दोघांमध्ये मैत्री झाली आणि या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. एके दिवशी अर्जुन राधावर आपले प्रेम व्यक्त करण्याचा निर्णय घेतो आणि तिला जादूचे फूल देतो. त्याने ते फूल हातात घेऊन राधाला अर्पण अर्पण केले. राधा हसली आणि म्हणाली, अर्जुन, हे फूल खूप सुंदर आहे. अर्जुन म्हणाला, राधा, हे फक्त फूल नाही, ही एक इच्छा आहे जी माझ्या हृदयाच्या खोलातून येते. मी तुझ्यावर खरोखर प्रेम करतो आणि तू ते स्वीकारावे अशी माझी इच्छा आहे.
राधा थोडा वेळ गप्प राहिली. मग ती म्हणाली, अर्जुन, मी तुझ्या प्रेमाचा आदर करते, पण मला वाटते प्रेम ही केवळ इच्छा असू शकत नाही. प्रेम ही एक भावना आहे ज्यासाठी समर्पण, समज आणि विश्वास आवश्यक आहे. जर तुझे प्रेम खरे असेल तर त्याची वाईट काळात परीक्षा होते. राधा काय बोलली ते अर्जुनला समजले नाही, पण कदाचित कालांतराने ते समजेल असे त्याला वाटले. त्याने ते फूल परत आपल्याजवळ ठेवले आणि वाट पाहू लागला. वेळ निघून गेली आणि अर्जुन आणि राधाची मैत्री प्रेमाऐवजी अधिक घट्ट होत गेली. पण अर्जुनाच्या मनात कुठेतरी हा प्रश्न होता की राधाचंही त्याच्यावर तसंच प्रेम आहे का? एके दिवशी अर्जुनने राधाला विचारले, राधा, तुझे माझ्यावर प्रेम आहे का? राधा हसली आणि म्हणाली, अर्जुना, प्रेम अशी गोष्ट नाही जी तू फक्त इच्छा करून मिळवू शकतोस. प्रेम म्हणजे त्याग, समर्पण आहे आणि प्रेम ही बिनशर्त भावना आहे. माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण हे प्रेम एका फुलापुरतं किंवा एका इच्छेपुरतं मर्यादित नाही. हे एकमेकांसोबत वेळ घालवताना आपण केलेला विश्वास आणि समज यावर आधारित आहे. अर्जुनला राधाचे बोल कळू लागले. त्याला समजले की प्रेम ही केवळ इच्छा असू शकत नाही, तर ती एक भावना आहे जी वेळ आणि समजूतदारपणाने परिपक्व होते. त्याला त्या वृद्ध स्त्रीचे शब्द आठवू लागले, ज्याने जिने त्याला जादूचे फूल दिले होते. तो पुन्हा जंगलात त्याच झाडावर गेला आणि तिथे त्याला पुन्हा ती वृद्ध स्त्री दिसली. अर्जुन तिला म्हणाला, आई, प्रेम ही इच्छा नसून समर्पण आणि समंजसपणाची बाब आहे हे मला समजले आहे. मला ते फूल आता नको आहे, कारण मला हे समजले आहे की खरे प्रेम जादूने मिळवता येत नाही, तर विश्वास, त्याग आणि समजूतदारपणाने. म्हातारी हसली आणि म्हणाली, बेटा, तुला खरे प्रेम समजले आहे. ते फूल आता तुला तुझे प्रेम आणखी खोल करण्यास मदत करेल, कारण आता तुझ्या हृदयात प्रेमाची खरी भावना आहे. अर्जुनने ते फूल तिथेच झाडाखाली ठेवले आणि राधाकडे परतला. तो राधाला म्हणाला, खरे प्रेम काय असते ते मला आता समजले आहे. ही केवळ इच्छा नाही, तर विश्वास आणि समर्पण हेच आपल्याला एकमेकांच्या जवळ आणते.
राधाने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, अर्जुन, हे प्रेमाचे सत्य आहे. हे साध्य करण्यासाठी जादूची गरज नाही, फक्त प्रामाणिकपणा आणि एकमेकांप्रती समर्पण. अर्जुन आणि राधा यांनी एकमेकांना खऱ्या प्रेमाचे वचन दिले आणि त्यांच्यातील बंध आणखी घट्ट झाला. ते दोघेही आयुष्यभर एकत्र राहतात, एकमेकांचा आदर करतात आणि हे समजून घेतात की खरे प्रेम जादुई नाही, तर स्वतःमध्ये एक जादू आहे जी काळाबरोबर खोलवर वाढते. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.